ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्जायाणं, नमो लोये सव्वसाहूणं. आचार्य भगवान कुंदकुंद स्वामी की जय. आचार्य भगवान नेमीचंद्र स्वामी की जय. आचार्य भगवान शांतिसागर महाराज की जय. आचार्य भगवान विद्यासागर मुनिराज की जय. समस्त मुनी संघ की जय. जय जिनेंद्र. श्रावक बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सातव्या भागामध्ये आपण निर्जरा या तत्वाची चर्चा करूयात. निर्जरा म्हणजे कर्माचे झडणे अथवा नष्ट होणे. निर्जरा दोन प्रकारे होते, ती म्हणजे सविपाक निर्जरा व अविपाक निर्जरा. आपल्या योग्य समयामध्ये स्वयंकर्म उदयामध्ये येऊन झडतात अथवा नष्ट होतात, त्याला सविपाक निर्जरा म्हणतात. जी निर्जरा तपाद्वारे समय येण्या अगोदर होते ती निर्जरा अविपाक निर्जरा होय. सविपाक निर्जरा ही निरंतर सुरू असते. अविपाक निर्जरा ही फक्त तपस्वींनाच होते. ती दोन प्रकारे होते, ती म्हणजे मिथ्या आणि सम्यक प्रकारे. इच्छा निरोध न करता केवळ बाह्यतपाने होणारी निर्जरा म्हणजे मिथ्या होय. साम्य भावांची वृद्धी करत करत काय क्लेशादी तपाने होणारी निर्जरा सम्यक होय. मिथ्या निर्जरेमध्ये नवीन कर्माचे आगमन थांबत नाही. सम्यक निर्जरेमध्ये नवीन कर्माचे आगमन थांबते. त्यामुळे मोक्ष मार्गामध्ये आचार्य भगवंतांनी सम्यक अविपाक निर्जरेचा उपदेश दिलेला आहे. सविपाक निर्जरेचा अथवा मिथ्या अविपाक निर्जरेचा उपदेश सांगितला नाही. सविपाक निर्जरा ही सर्व जीवांची सदाकाल होत राहते. आत्मप्रदेशाशी बद्ध असलेले कर्मप्रदेश आत्मप्रदेशापासून झडतात, यालाच निर्जरा म्हणतात. तप साधनेद्वारे कर्माची फलदान शक्ती नष्ट करून त्यांना झडून टाकणे ही सुद्धा निर्जरा होय. निर्जरा ही भाव निर्जरा व द्रव्य निर्जरा या दोन प्रकारची आहे. निर्जरा शुद्ध परिणामामुळे पुद्गल कर्म झडते. यामध्ये जीवाचे परिणाम म्हणजे भाव निर्जरा व जे कर्म झडतात ते म्हणजे द्रव्य निर्जरा. कर्मशक्ती नष्ट करणारे समर्थ जीवांचे शुद्धोपयोग म्हणजे भाव निर्जरा व त्या शुद्धोपयोगाच्या सामर्थ्यामुळे पूर्वबद्ध कर्मपुद्गलांचे संवरपूर्वक भावाने एक देश क्षय होणे म्हणजे द्रव्य निर्जरा.
तपाशिवाय केवळ कर्माचा संवर करून मोक्षप्राप्ती होणार नाही. त्याकरता कर्मनिर्जरा करण्यासाठी तपाची आवश्यकता आहे, त्यानेच मोक्षप्राप्ती होते. जो मनुष्य इंद्रिय संयम व योगाने अनेक प्रकारे तप करतो तो जीव बऱ्याच कर्माची निर्जरा करतो. तपाने संवर व निर्जरा दोन्ही प्राप्त होतात. जर तप हे संवर सहित असले तरच कर्म नष्ट होते. संवररहित तपाने कर्म नष्ट होत नाहीत. तपाचे मुख्य दोन प्रकार आहेत. निश्चय तप, ज्यामध्ये शुद्धात्म स्वरूपामध्ये प्रतपन करणे, व व्यवहार तप, ज्यामध्ये 6 बाह्य तप व 6 अभ्यंतर तप आहेत. बाह्य तपामध्ये अनशन, अवमोदर्य, वृत्ती परिसंख्यान, रस परित्याग, विविक्त शय्यासन, काय क्लेश हे होत. तर अभ्यंतर तपामध्ये प्रायश्चित्त, विनय, वयावृत्त, स्वाध्याय, व्युत्सर्ग, ध्यान हे होत. ख्याती, पूजा, मंत्रसिद्धी आदी लौकिक फळाची अपेक्षा न करता संयमाच्या सिद्धीसाठी, रागाचा उच्छेद होण्याकरता, कर्माच्या विनाशासाठी, ध्यान स्वाध्याय सिद्धीसाठी भोजन त्याग करणे म्हणजे अनशन तप होय. संयम धारणेसाठी, विकारांच्या शांतीसाठी तसेच संतोष, स्वाध्याय आदीसाठी अल्प आहार करणे अवमोदर्य तप होय. मुनी आहाराकरता घरांचा नियम घेऊन अमुक रीतीने योग्य आहार मिळाला तरच ग्रहण करणार असे ठरवून जातात, याला वृत्ती परिसंख्यान तप म्हणतात. इंद्रिय दमन करण्यासाठी, निद्रेवर विजय मिळवण्यासाठी, सुखपूर्व स्वाध्याय करण्यासाठी तूप, दही, दूध, तेल, मीठ व गोड पदार्थ यांचा यथायोग्य त्याग करणे म्हणजे रस परित्याग तप होय. ब्रह्मचर्य व स्वाध्याय, ध्यान यांच्या सिद्धीकरता एकांत स्थानामध्ये शयन करणे म्हणजे विविक्त शय्यासन तप होय. कष्ट सहन करण्याचा अभ्यास करून व आराम करण्याची भावना नाहीशी करून धर्मप्रभावना करण्यासाठी ग्रीष्म ऋतूमध्ये झाडाखाली, शीत ऋतूमध्ये खुल्या मैदानात आसन लावून ध्यान करणे म्हणजे कायक्लेश तप होय. ह्या सर्व बाह्यतपाच्या क्रिया आहेत. फक्त बाह्यतपाने निर्जरा होत नसून शुद्धोपयोगाने निर्जरा होते. जर बाह्य दुःख सहन केल्याने निर्जरा झाली असती तर पशु खूप क्षुधातृषा सहन करतात. पूर्वी केलेल्या अपराधाचे शोधन करणे म्हणजे प्रायश्चित्त होय. नम्रवृत्ती धारण करणे म्हणजे विनय. आपल्या शक्तीनुसार उपकार करणे म्हणजे वयावृत्त. सिद्धांत आदी ग्रंथाचे अध्ययन करणे म्हणजे स्वाध्याय. उपधीचा त्याग करणे म्हणजे व्युत्सर्ग. एकाच विषयावर चिंतेचा निरोध करणे, चित्तवृत्ती रोखणे म्हणजे ध्यान. हे सर्व अभ्यंतर तप आहेत. ध्यानपूर्व अभ्यंतर तपाचे अनुक्रमाने 9, 4, 10, 5 व 2 भेद आहेत.
आलोचना, प्रतिक्रमण, तदुभय, विवेक, व्युत्सर्ग, तप, छेद, परिहार, उपस्थापना हे 9 प्रकार प्रायश्चित्त होय. ज्ञानविनय, दर्शन विनय, चारित्र विनय, उपचार विनय हे 4 प्रकार विनय होत. आचार्य, उपाध्याय, तपस्वी, शैक्ष, ग्लान, गण, कुल, संघ, साधू व मनोज्ञ यांची वयावृत्ती करणे म्हणजे वयावृत्त तप होय. वाचना, पृच्छना, अनुप्रेक्षा, आम्नाय आणि धर्मोपदेश हे 5 प्रकार स्वाध्याय तप होय. बाह्य उपधी म्हणजे धन धान्य वस्तूंचा आदींचा त्याग, तसेच अभ्यंतर उपधी म्हणजे क्रोध, मान, माया, लोभ, मिथ्यात्व, हास्य, रती अरती, शोक, भय आणि जुगुप्सा हे अभ्यंतर दोष यांची निवृत्ती करणे म्हणजे अभ्यंतर उपधी त्याग होय. हे सर्व व्युत्सर्ग तप होय. उत्तम सहनन असणारे एकाच विषयामध्ये चित्तवृत्ती रोखणे म्हणजे ध्यान होय. ते 4 प्रकारचे आहे: आर्त, रौद्र, धर्म व शुक्ल ध्यान हे होत. अर्थ, व्यंजन व योग यांची संक्रांती म्हणजे विचार होय. सम्यक दृष्टी श्रावक, विरत, अनंतानुबंधी वियोजक, दर्शन मोहनीय उपशमक, उपशांत मोह, क्षपक, क्षीण मोह आणि जीन हे सर्व क्रमाने असंख्य गुण निर्जरेवाले होत. संयम, श्रुत, प्रतिसेवना, तीर्थ, लिंग, लेश्या, उपपाद व स्थान यांच्या भेदाने पुलाक, बकुश, कुशी, निर्ग्रंथ व स्नातक हे 5 निग्रंथ आहेत. अशा प्रकारे निर्जरा तत्वाची सामान्य चर्चा झाली. यामध्ये गुणश्रेणी, निर्जरा, कर्माचे संक्रमण, संक्रांती, अपकर्षण यांचे वर्णन लब्धिसार या धर्मग्रंथामध्ये आहेत. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तसेच मोक्ष तत्वाची चर्चासुद्धा पुढील व्हिडिओमध्ये करूयात. सर्व 7 तत्वांचे श्रद्धान म्हणजे सम्यक दर्शन हे होय. सम्यक दर्शनाशिवाय सर्व क्रिया निष्फल अथवा व्यर्थ आहेत. संसार चक्रामध्ये भटकणारे आहेत. त्यामुळे प्रत्येक मनुष्याने 7 तत्व आपल्या शक्तीने समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याशिवाय परमसुखाचा मार्ग मिळणार नाही. अध्यात्म मोक्ष मार्गामध्ये सम्यक दर्शन हे अनिवार्य आहे. जय बोलो महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.